नमस्कार, khabar janta takमध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
खरं तर या महाविद्यालयाच्या माजी विद्यार्थ्यांच्याबद्दल या ठिकाणी बोललं गेलं. देशाचे पंतप्रधान असतील, सरन्यायाधीश असतील, विविध न्यायाधीश असतील, मंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, वेगवेगळ्या क्षेत्रात प्रथितयश लोक हे या महाविद्यालयाने तयार केले. आणि शंभर वर्षाचा इतिहास हा फार मोठा इतिहास असतो. शंभर वर्षामध्ये मला असं वाटतं की अनेक पिढ्या घडवण्याचं काम हे या महाविद्यालयाने केलं. आणि या महाविद्यालयात आल्यानंतर मला आजही आठवतं, मला असं वाटतं ते इथे असेलच, पण एक त्या ठिकाणी एक दगड लागलेला आहे आणि त्याच्यावर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक वाक्य लिहिलेलं आहे. इंग्लिशमध्ये वाक्य आहे, पण त्या वाक्याचा अर्थ असा आहे की कुठलंही संविधान वाईट नसतं, ते संविधान राबवणारे लोक कसे आहेत त्याच्या आधारावर ते संविधान ठरत असतं. मला असं वाटतं की हे जे वाक्य आहे हे माझ्या जीवनामध्ये एक अतिशय गायडिंग प्रिन्सिपलच्या रूपानं मला त्या ठिकाणी अंगीकारता आलं. आणि मला असं वाटतं की जे काही भारताच्या संविधानाने एक प्रकारे आपल्याला अधिकार दिलेले आहेत, आपल्याला जे काही कर्तव्य दिलेली आहेत, त्याच्या आधारावर एक श्रेष्ठ समाज आणि एक श्रेष्ठ देश आपण तयार करू शकतो असा विश्वास बाळगणाऱ्यांपैकी मी एक आहे. आणि म्हणूनच मला असं वाटतं की आज या महाविद्यालयाच्या माध्यमातनं इतक्या मोठ्या प्रमाणात आपण चांगल्या प्रकारचे विविध समाजाच्या क्षेत्रातले लोक तयार केले. ही जी काही लिगसी मगाशी आपले प्राचार्य सांगत होते, ही लिगसी सातत्याने पुढे गेली पाहिजे याबद्दल कोणाच्याही मनामध्ये शंका नाही.
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. Like, subscribe करा. धन्यवाद.